भिवंडीतील प्राचीन आणि पुरातन मंदिरांपैकी एक मंदिर म्हणजे श्री वऱ्हाला देवी मंदिर. आज सुट्टीनिमित्त पुन्हा एकदा म्हटलं तर अजून एखाद्या त्याच्या मागील अनेक व्हिडिओमध्ये मी जुन्या मंदिरांचे व्हिडिओ दाखवले. आज म्हटलं चला वऱ्हाला देवी मंदिराला दर्शन देऊया. तसे लहानपणी आठवड्याला फिरण्याची सर्वोत्तम जागा म्हणून वऱ्हाला देवी तलावाच असायचा. रविवार सुट्टीचा दिवस म्हटला का वऱ्हाला देवीला जाणं ठरलेलं असायचं. चला तर मग वऱ्हाला देवी मातेचे दर्शन घेऊया. आपली मराठी, आपले मराठी आंबावले. आज खूप वर्षांनंतर वऱ्हाला देवी मातेच्या दर्शनाला निघालेलो आहे आणि इथे येऊन मी म्हणजे पूर्ण आश्चर्यचकित झालो, कारण लहानपणापासून जेव्हा मी इथे यायचो या ज्या पायऱ्या होत्या सरळ वऱ्हाला देवी मंदिरापर्यंत जायचा आणि दुसरी जी बाजू होती ती देखील म्हणजे पुढे एक बगीचा होता आणि तिथे देखील चढण होती, एक तलावाजवळ जायला आणि एक मंदिरामध्ये जायला, अशा दोन बाजू होत्या. पैकी एक जे डोंगरासारखी चढण, डोंगरावर जाण्यासारखे असं. तर मी इथून आल्या आल्या हैराण झालो की इथे जसा वरती आलो सर्वप्रथम हनुमानाजींची इतकी मोठी मूर्ती दिसली. हनुमानाचे दर्शन घेऊन जसं मी निघालो पुन्हा जेव्हा खालती आलो आणि ऊन कडक असल्यामुळे पायाला चटके बसत होते आणि चप्पल तर खालती देऊ लागली. असे हनुमानाचे दर्शन खालती आलो तर पुन्हा एक अजून काही ठिकाणी पायऱ्यावरती जाताना दिसल्या. मी म्हणजे खरंच आश्चर्याचा धक्का की हे इतके मंदिर कसे काय इथे निर्माण झाले, कारण पूर्वी इथे फक्त डोंगर होता. म्हटलं चला आता इथे देखील या पायऱ्या देखील मी चढावलो, म्हटलं जाऊन बघूयात काय इथे. आणि आश्चर्य सुखद धक्का, कारण जशा हनुमानाची इतकी मोठी मूर्ती पाहून आनंद झाला तसाच आनंद समोर असलेल्या श्री साईबाबांचे दर्शन झाल्यावर झाला. ओम साईराम साईनाथ महाराज की जय. शिर्डीला जसे तुम्ही जाता तसेच मंदिर तुम्ही इथे देखील पाहता. खूपच सुंदर असे मंदिर. साईनाथ महाराज की जय. साईबाबांची खूपच सुंदर आणि आकर्षक अशी मूर्ती. ओम साईराम. बाजूला गुरुदत्त माऊली यांची एक मूर्ती. हनुमानचे दर्शन घेऊन जसा मी पुन्हा एकदा मागे पलटलो तेव्हा हे झालं की बाबा आपण शिर्डीला गेल्यावर प्रसादालयाकडे जातो आणि प्रसादालयाजवळ गेल्यावर आपल्या तिथे एक मूर्ती दिसते बाबांची, जी अगदी जशी या तशी मूर्ती इथे देखील बनवलेली आहे. हे पहा, बाबा प्रसाद देताना खूप सुंदर अशी मूर्ती, मनाला प्रसन्न करणारी. म्हणजे असं वाटतच नाही की आपण भिवंडीतच कुठेतरी आहोत, साक्षात असं वाटतं आपण शिर्डीला आलेलो आहोत. म्हणजे एखाद्या वराल देवीच्या दर्शनासाठी आलो असता हनुमानजींचे इतके जबरदस्त सुंदर असे दर्शन झाले, तसेच शिर्डीला आल्याचा देखील अनुभव घेता आला. असे म्हटले जाते की भिवंडीत हे मंदिर साईबाबाचे प्रति शिर्डी म्हणून देखील ओळखले जाते आणि गुरुवारी इथे खूप गर्दी असते भाविकांची. खूपच सुंदर आणि आकर्षक. ज्यांना ज्यांना शक्य होत नाही शिर्डीला जाणे त्यांचे त्यांचे होते या मंदिरात येणे. खूपच सुंदर. साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. मन प्रसन्न झाले बाबांचे दर्शन घेऊन. आता पुन्हा ज्या मंदिरात जाण्यासाठी आलो होतो त्या मंदिरात पुन्हा निघण्याच्या तयारीत. तत्पूर्वी पुन्हा एकदा घंटी वाजून बाबांचे दर्शन घेतले आणि निघालो आता वरालदेवीला जायला. त्या अगोदर ही बा दीपल तिची हाईट कमी पडत होती, उंची नव्हती, तरी पण तिला घंटी वाजवायची होती. प्रयत्न हा हा. आणि अशा प्रकारे वरालदेवी मातेचे दर्शन घेण्यासाठी मी निघालो असता सर्वप्रथम हनुमानजींचे दर्शन, त्यानंतर साईनाथ महाराजांचे दर्शन घेऊन मी पुन्हा आई वरालदेवी मातेच्या दर्शनासाठी निघालेलो. अशा प्रकारे मंदिराच्या परिसरात आले आले आपल्याला देवीच्या पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांची दुकानं मिळतात आणि हा प्रशस्त असा आई वरालदेवी माते मंदिराच्या समोरचा परिसर. कुणी एकेकाळी या ठिकाणी मराठी सिनेमाचे चित्रीकरण देखील झाले होते. अशोक सराफ अभिनीत वाट पाहते पुनवेचे नावाचे सिनेमाचे त्याचे शूटिंग या मंदिरात देखील झाले होते, या परिसरात देखील झाले होते आणि वराल देवी जो तलाव आहे त्या तलावात देखील झाले होते. हे ग्रामदेवता मंदिर आहे. एकेकाळी दुर्गा देवीची एक मोठा भक्त होता. तिने एकदा स्वतःचा जीव आणि पोटातील बाळाचे बलिदान देऊन हा परिसर वाचवला. तिने जवळच्या तलावात जलसमाधी केली, ज्याला आता वरालदेवी तलाव म्हणतात. ती तिची मूर्ती आहे जी समोर दिसते, वराला देवीसह दुर्गा देवीसह, ज्याची या ठिकाणी पूजा केली जाते. सतसंतानाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वराला देवीचे दर्शन पुरेसे आहे.
बोला वऱ्हाला देवी माते की जय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला तसेच चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये. आणि भिवंडीतील इतरही काही पुरातन व प्राचीन मंदिरांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या प्लेलिस्टवरही जावे. वर्‍हाळा देवी मंदिर भिवंडी शहरातील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक म्हणजे वऱ्हाला देवी मंदिर, जे तलावावर वसलेले आहे. देवीच्या नावाने हा तलाव वऱ्हाला देवी तलाव म्हणून ओळखला जातो. नवरात्री, श्रावण, आषाढ आणि सणांच्या दिवशी येथे गर्दी असते. तुम्ही कोणत्याही दिवशी दर्शनासाठी खुले असताना भेट देऊ शकता. या मंदिरात जाऊन तुम्ही श्री साईबाबा आणि हनुमानजींचे देखील दर्शन घेऊ शकता. आणि हा तलाव खूप सुंदर आणि प्रशस्त असा तलाव. या तलावाचे पाणी भिवंडीला देखील पिण्यासाठी वापरले जाते. आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नमूद करावे. तसेच आपल्याला भिवंडीतील कुठल्या मंदिराचे व्हिडिओ पाहायला आवडेल हे देखील नमूद करावे. त्या अनुषंगाने मी तसे प्रयत्न देखील करेल. जाता जाता सर्वात महत्त्वाचा नमूद करणे म्हणजे नवरात्र उत्सवात इथे खूप मोठा महोत्सव होतो आणि लहानपणी आम्ही सुद्धा रात्री म्हणजे गरबा संपला ना की लगेच तीन साडेतीन चार वाजता पायी पायी आम्ही या मंदिरात यायचो आमच्या इथून. आता कित्येक वर्षांनी म्हणजे.